माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
उडानटप्पू लोक किंवा बदमाश लोक असतात, त्यांच्यासाठी पोलीस आहेत, ते त्यांना आम्ही सांभाळून घेऊ. ह्या सगळ्या गोष्टीचं जे नियोजन होतं ते हे रणदिवे साहेबांना थोडं ब्रीफ करण्यासाठी आणि इथल्या लोकांनाही परत त्या त्याच्यापेक्षा आणखीन चांगल्या काही सुधारणा करता येतील का याच्यासाठी मी पण इथं आलो होतो. आता मागच्या वर्षीपेक्षा अजून एक बॅरिकेडिंग एका साईडनी, मागच्या वर्षी एका साईडनी बॅरिकेडिंग होतं, आता यावर्षी दोन्ही साईडनी ते बॅरिकेडिंग करण्यासाठी ठरवलं आहे. इथले जे विश्वस्त मंडळ आहे या यात्रेच्या संबंधाने, तर हे फार जागरूक आहेत आणि ही यात्रा चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी फार दक्ष आहेत. आणि आता या मागच्या वर्षी त्यांनी फार चांगल्या प्रकारे नियोजन केलं होतं, आता यावर्षी सुद्धा आता रणदिवे साहेब आहेत आणि पोलीस प्रशासन आहे, तर ही यात्रा अर्थातच फार चांगल्या पद्धतीने पार पडेल. जे कोणी उडानटप्पू लोक किंवा बदमाश लोक असतात त्यांच्यासाठी पोलीस आहेत, ते त्यांना आम्ही सांभाळून घेऊ. इथं मंदिरामध्ये चेन स्नॅचिंग वगैरे असे प्रकार होतात काही कोणी त्याच्या चोरीचे, तर त्याच्यासाठी आपण वेगळ्या महिलांचा स्टाफ आणि सगळ्या गोष्टी लावलेल्या आहेत तिथे. विशेष म्हणजे आता यावेळेस जर काही यांना जर काही आवश्यकता असेल तर स्टाफची, तर मी सुद्धा बाजारपेठमधून माझा काही स्टाफ घेऊन येऊन त्यांना मदत करेल.
ओके.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठाने है my Bhavani.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे. जगवार कात कान भाळा भरी, शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिले ब्राह्मणी खातोची, कंचा कळवी करुच्या माझे, आमच्या भाराने गाजली. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी.
शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.